Guru say hi. No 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 no. पापा बोल, पापा. नो. गाईज, गुरु बघा काय करतोय. उठून दाखव गुरु, कसं उठतो तू. दाखव, सगळे बघतात ते तुला. व्हिडिओ टाकू ना मी? इकडे बघ, चल. Hello everyone, welcome and welcome back to my channel. गुरु शांत राहा. गुरु मुद्दाम करतोय. मी आता दोन तीन टेक घेतलेत हा व्हिडिओ शूट करण्यासाठी आणि गुरु मुद्दाम शिट्टी वाजवतोय, कारण की त्याला मी बोलले ना की मी व्हिडिओ शूट करते, वाजू नको, तर तो मुद्दाम करतोय. गुरु शांत बस, वाजू नको, मम्मा व्हिडिओ करतीये ना, शांत राहा, काढते. तर गाईज, आपण खूप दिवसांनी भेटतोय. I know, मी खूप म्हणजे खूप दिवस झाले मी गायब आहे यूट्यूबवरनं, कारण की काय माहिती का, माझं मन नाही करत आहे व्हिडिओ करायचं. मध्ये मध्ये मी खूप कंटिन्यू होते व्हिडिओवरती, रोज व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करत होते. रोज नाही टाकला तर दिवसा दोन दिवसांनी तरी मी व्हिडिओ टाकत होते. पण माहीत नाही का मला आता खूप कंटाळा येतोय का मन नाही होते माहीत नाही, मी व्हिडिओज करत नाही आहे. आणि व्हिडिओ आणि असं पण नाही की मला व्हिडिओ मी शूट केलेले नाहीत, खूप सारे व्हिडिओज मी शूट करून ठेवलेत फोनमध्ये, पण माझं एडिटिंग करण्याचं सुद्धा मन नाही होते. आणि असं पण काय मला दुसरं काही काम माहिती का, माझं मन बिलकुल करत नाही आहे व्हिडिओज वगैरे करायचं. आणि आता शांत राहा गुरु, शांत बस. आणि आता आपली यूट्यूबची फॅमिली पण दिवसेंदिवस खूप मोठी मोठी होत चालली आहे. छान सगळ्यांचा रिस्पॉन्स आहे, सगळ्यांनी खूप मेसेजेस पण करतात की व्हिडिओ, गुरु शांत बस ना, की व्हिडिओज टाक म्हणून. पण मला म्हणजे मी सगळे बघते, मेसेज बघते, सगळं बघते, पण मला माहीत नाही का माझं मनच बिलकुल करत नव्हतं व्हिडिओ करायचं. आणि व्हिडिओज मी खूप सारे शूट पण करून ठेवलेत, पण ते मी एडिटिंग केलेले नाहीत. तर मी आता एवढ्या दोन दिवसामध्ये छान छान व्हिडिओज जे ते एडिटिंग करणार आहेत. आणि ह्या मधल्या वेळामध्ये मी खूप सारं फिरले पण, म्हणजे माझ्याकडं खूप कंटेंटही होता की तुम्हाला मी दाखवेल मी कुठं गेले, काय कुठं गेले, कशी गेले, आणि खूप साऱ्या गोष्टी होत्या. पण मला बिलकुल इच्छा झाली नाही, मी फोनसुद्धा बाहेर काढला नाही, माहीत नाही का असं मला झालंय. पण आता मी प्रयत्न करणार आहे, कारण की मला मयूरनी खूप ओरडलंय की म्हणजे एवढे लोक तुला विचारतात आणि तू व्हिडिओज करत नाहीये. सो आता मयूर पण खूप चिडचिड करायला लागलाय माझ्यावरती की जर का तुझ्याकडे एवढी मोठी तुझी स्वतःची यूट्यूब फॅमिली झाली आहे, तू एवढ्या वर्ष काम करत होतीस यूट्यूबवरती, आणि जेव्हा तू मध्ये बंद केलं आणि बंद केल्या एवढ्या मोठ्या गॅप नंतर ना परत तुझी एवढी मोठी फॅमिली झाली, म्हणजे आता ऑलमोस्ट आपली टू केच्या पुढं आपली फॅमिली गेलेली आहे. जर तुम्ही जर जाऊन पाहिलं असेल माझ्या चॅनलवरती तर टू केच्या पुढं आपली फॅमिली गेलेली आहे. आणि खूप लोक मला विचारतात ते सुद्धा की का टाकत नाही, का टाकत नाही, आणि माझ्याकडे उत्तरच नाही आहे द्यायला, कारण की असं काही रिझनच नाही आहे तुम्हाला न मी व्लॉग टाकण्याचं. एवढ्यामध्ये मी माझ्या माहेरी पण गेले होते, मम्मीच्या घरी गेलते, तेव्हा पण मी खूप ठिकाणी फिरले, ते सुद्धा मी शूट केले नाही. सो सो आता मी ठरवलं आहे की जमेल तसे व्हिडिओज जे आहेत तर ते करायचे आणि तुमच्याशी कनेक्टेड राहायचं. तर आत्ता सध्या तरी माझ्याकडे मी संक्रांतीमध्ये हळदी कुंकू केलं होतं माझ्या घरी आणि आत्ता संक्रांतीच्या टायमिंगला मी एक हळदी कुंकू माझ्या घरी ठेवलं होतं आणि गुरुचं बोरनाणही मी ठेवलं होतं. मायराचं लास्ट बोरनाण होतं कारण की ती पाच वर्षाची होती, सो त्या तिचं प लास्टवालं बोरनाण होतं आणि गुरुचं जे आहे ते फर्स्ट बोरनाण होतं. सो मी त्याच्यामधले थोडे थोडे म्हणजे पूर्ण तर शूट नाही केलं कारण की इतकी गर्दी झाली होती घरामध्ये, मी खूप जणांना इन्व्हाइट केलं होतं, सो खूप लोक आले होते, त्यामुळे मला शूट करायला तर मला पूर्ण जमलं नाही. पण जेवढं पण मी शूट केलं पूर्ण तर शूट करायला त्या दिवशी जमलं नाही कारण की खूप खूप जणांना इन्व्हाइट केलं होतं आणि जर मी सगळ्यांना इन्व्हाइट केलं तर मला असं वाटलं की त्यांच्याशी मी बोलणं आणि त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड करणं, ज्या पण माझ्या मैत्रिणी आल्या होत्या ते मला जास्त म्हणजे महत्त्वाचं वाटलं. सो मी ए गुरु हा डेंजरस पोरगा आहे, खाली बस सर, मारायचं नाही असं दीदीला, खाली बस. सो मी हळदी कुंकाच्या दिवशी थोडंसं शूट केलं होतं, थोडं थोडेसेच क्लिप्स केलेले आहेत म्हणजे गुरुचं बोरनानाच्या वगैरे. तर ह्या व्लॉगमध्ये मी तेच तुम्हाला दाखवणार की गुरुचं बोरनान मी कसं केलं ते. सो व्लॉग जो आहे तो तुम्ही कंटिन्यू करा आणि मी ट्राय करणार आहे की ह्यावेळेस म्हणजे माझ्याकडनं जर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट देता आलं, रोज व्हिडिओ टाकता आले तर मी नक्कीच ट्राय करणार आहे. सो स्टे ट्यून, हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू.
आणि त्यानंतर ना मी ब्लिंकिटवरनं काही सामान ऑर्डर केलं होतं तर ते तुमच्याशी शेअर करते. तर हा मी एक ब्राऊन ब्रेड ऑर्डर केला होता, कारण की दुसऱ्या दिवशी मला ऑमलेट आणि ब्रेड असं बनवायचं होतं. सो आदल्या दिवशी रात्रीच मी ही सगळी तयारी करून ठेवते, तर त्यासाठी ब्लिंकिटवरनं ब्राऊन ब्रेड आणि एग्ज ऑर्डर केले होते. ॲक्च्युली मला हे लिशियसचे जे एग्ज आहेत तर ते खूप आवडतात, पण तिथे अवेलेबल नव्हते, त्यामुळे मी दोन वेगवेगळे बॉक्स जे आहेत ते ऑर्डर केले. आणि हा जो एक बॉक्स दिसतोय तुम्हाला, जो अगदी पॅक करून आलेला आहे, त्याच्यामध्ये काचेची बॉटल आहे, पण ती बॉटल आहे कशाची ते तुम्हाला पुढे कळेल. तर आता मी हे जे आहे ते ओपन करते आणि तुम्हाला दाखवते की ह्याच्या आतमध्ये काय आहे ते. आणि मी खूप गोष्टी सर्च करते आणि मगच घेते, मी असं डायरेक्ट कधी कुठली गोष्ट कधीच परचेस करत नाही. तर ह्याच्यामध्ये आहे एक तुपाची बॉटल. तर मला असं वाटतं की जे मी गुरुसाठी जे आहे ते गाईचं तूप वापरते आणि मी थोडं सर्च केलं आणि त्यानंतर मला हे जे तूप आहे तर ते मला खूप चांगलं वाटलं. काय माहिती का, कारण की हे जे आहे ते गाईचं तूप आहे आणि पहिली गोष्ट तर मला वाटते गिरगाईचं तूप आहे हे. सो मग मी हे परचेस केलं आणि ते मी यूज केलं आहे, तर ते खूप छान आहे. तर तुम्ही पण जर तुम्हाला हे भेटलं ब्लिंकिटवरती तर तुम्ही नक्की परचेस करा. आणि आता इथून पुढच्या ज्या क्लिप्स आहेत तर त्या आहेत गुरुच्या बोरनानाच्या आणि माझ्या हळदी कुंकवाच्या. तर तुम्ही व्लॉग जो आहे आपला लास्टपर्यंत एन्जॉय करा.
असं ते थोडं वेळ. अरे येईल ते. थांब बाळा, आता नको लगेच. आता होऊ द्या बोर ना मग.
खूप जोर
हा? मला वाटतं ह्याला मला नेऊन बसायला लागणार आहे.
टाका टाका टाका.
तर ग्लास तिथंच राहिला त्याच्यात. मायरा हे असं, अरे पण काय कर, ऐक, हा हा थांब थांब, काय देऊ तुला मी? साखर पाहिजे का?
थांब.
परी बस बस एका जागी.
तू एका जागेवरती शांत बस ना ग.
ती म्हटली हो काकी म्हटल्या.
आई, आज काय खरं नाही माझं. आज दिवसभर चालू आहे.
मग बरोबर आहे.
महिना झाला तरी बायका मला सगळी एक देत्या.
ना मध्ये फोटो वरती
मैंने आपको दे दिया ना.
बंद कर परत फोटो काढ.
अरे अरे इकडे बघ.
अरे तिकडं मी नाही. आता आम्हाला असं उलट घेतलं.
बाबू हे बघ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. काय पकड. ए मायरा,
लांबूनच आवाज दिला की गुरु म्हणलं की लय खुश व्हायचं तेव्हा.
नाही रे, असं नाही करायचं.
मायरा नीट थांब ना जरा. पहिले डिझाईन.
चिंगी चिंगी.
नको करू.
आमच्या कावेरीचे पण करायचे.
दे.
नाही रे, त्याला शांत यायला लागेल. थांब, व्हिडिओ खराब आहे त्याचं तोंड कसं करतेस तू? खाली करते. तो शांत बसला बघ ना आता.
अरे काय मध्ये यायचं फोटो काढा फक्त. हा, काढ फोटो काढ.
बाई.
गुरु खातो.
दीदी, मी एकच व्हिडिओ पाहिजे.
गुरु
जे भेटतंय ते तुम्हाला असतं, उचलायचं ते तुम्हालाच ठेवायचं असतं.
हा ना.
आणि एक वर्ष पूर्ण
हा मग तेच म्हणते मी.
पोरीच नाही झाली.
आहेत पोरं पण बाहेर होते मुद्दाम सगळ्या बायकांना
ही पण खाईल हे बघ, ही पण खाईल.
मोठी झाली ना.
मग
माहिरा.
राईस.
Continue continue continue.
असं आहे का? आपल्याला दोन्हीकडे बघायचं असतं, माहिती आहे ना?
थांबा थांबा थांबा, जावा जावा.
का हो झालं? आपल्याला बांगड्यांची ऑर्डर आपण
थांबा, व्हिडिओ झाला ना मग तुम्ही सगळं उचला सगळ्यांना.
वीस तारीख. इथे नांगरगावला भोंडे लॉज. इथलीच आहे आपले बाजूचेच आहे.
सगळ्यांनी मागवली नाही नाही वरून टाकताना करूया.
बरं झालं, पण मला कळ.
अहो, पोरी गेल्यापासून नाही गावचं हेच झालंय माझं. किती या बाबा नसते. हा, पहिलं नेहमी आपलं आपण असायचं आणि ते आणि मी फक्त घरातली माणसं बोलावली आम्ही, असं जास्त बाहेरची नाही कोणी बोलावली. बिल्डिंग वाले पण नाही सांगितलं सगळ्यांना.
इकडे बघ, इकडे बघ, व्हिडिओ मध्ये बघ.
सांगितलं, मोजून या दोघी तिघींना सांगितलं आपलं आणि त्यांना
बास का?
हम्म. अगं तू उठ.
अगं व्हिडिओ काढायच्या आधी संपलं नाही ना, दिसलं का?
टाका टाका टाका.
त्याला नाही कळतंय. हा बस.